घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक चमत्कारी उपाय सांगणार आहे. तर उपाय अशा प्रकारे, तर हे केलेला उपाय आहे मित्रांनो आणि सिद्ध उपाय आहे. उपाय असा आहे, मेलेल्या आत्मासंग संपर्क साधायचा एक उपाय आणि ती कुठल्या योनीमध्ये जन्म घेणार आहे अगर काय ती आपल्याला कळणार आहे. तर ही तुम्हाला सांगायचं मित्रांनो, आपलं जे आत्मा आहे, आत्मा ही अमर आहे. जसं आपलं हे शरीर आहे, शरीरामध्ये आत्मा, जीव, चैतन्य, जे का कोणची शक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचे ते घेऊ शकतात. ह्या आत्मा चैतन्य ह्याला मरण नाही. जसं आपण एखादे जुने कपडे झाल्यावर नवीन कपडे परिधान करता घालताव, तसं आपल्या आत्मा म्हातारा जन्म होऊन म्हातारा वय होऊन मृत्यू झाल्यानंतर ही आत्मा परत दुसऱ्या दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करून दुसरा त्याला जसं जीव भेटतो, त्याला आत्मा भेटतो, दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो. असं तुम्हाला एक चमत्कारिक उपाय सांगणार आहे. तर ती एखाद्या समजा आपल्या एखाद्याच्या घरातला माणूस काय केला, मेल्यानंतर काय करतोय ही आपल्याला कळणार आहे मित्रांनो. तर कसं कळणार आहे तुम्हाला सांगतो की आपण माणूस आहे आणि मेल्यानंतर त्याचा दहाव्या दिवशी म्हणजे आपण जे दहावा करतो त्या दहाव्या दिवशी काय होतं मित्रांनो, त्याचा जे पिंड असतो, बामण आपला तुमचा पिंड पाडतो, ते पिंड पाडतो भाताचा ह्याचा, ती काही पूजा विधिवत करतो. त्या दहाव्या दिवशी आपल्याला काय करायचं मित्रांनो, ती जी माणूस जिथं झोपत होता, जिथं सारखा राहत होता त्या जागेवर तुम्हाला काय करायचं, ती पिंड पाडून घरी आल्यानंतर सगळीकडे गोमूत्र मारून घेतल्यानंतर आपली राख असते या गौरीची राख, ते गौरीच्या राखाचं काय करायचं मित्रांनो, एक गोल एक ताटासा ताटासारखा एक असा गोल एवढा एक गोल आकार काढायचा आहे राखानं. जसा गोल सूर्य चंद्र आहे तसा एक गोल काढायचा आहे. गोल काढल्यानंतर त्याची लांबून पूजापाठ करून घ्यायची, लांबून आपण एखाद्या त्याला स्पर्श नाही करता, आणि ते एका डालाखाली झाकून ठेवायचं संध्याकाळी आठ नऊच्या टायमाला. आणि त्या घराला समजा घर असलं ते आलं तर घर मोहरी करून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे. तुम्ही जर सकाळी आंघोळ देवपूजा सर्व उरकल्यावर आंघोळ करून त्या डालाकडे यायचे मित्रांनो. डाल डालाला अगरबत्तीचा धुरी देऊन इनवणी करायची, हे आत्मदेवता जे काही जन्म घेतलेला आहे तुम्ही ते आम्हाला ह्याच्यावर तुम्हाला दाखवा. संध्याकाळी म्हणायचे आम्हाला ह्याच्यावर तुमचे चिन्ह दाखवा, तुमच्या हातापायाचे काही बोटं मोहरी तुम्ही काय जन्म घेणार आहेत ह्याचं आम्हाला तुम्हाला ह्या मातीवर स्पर्श दाखवा, असं म्हणून डाल झाकायची संध्याकाळी. दुसरी सकाळी ती म्हणून ते डाल उघडायची. उघडल्यानंतर खरोखर त्याला मुक्ती भेटली आणि ती दुसऱ्या जन्मात काय होणार आहे. तुम्हाला सकाळी ती डाल उगाल्यानंतर त्या डाल्यावर तुम्हाला असे ठसे दिसतात. समजा एखादा परत माणसाचा जन्म होणार असला तर त्याला माणसाचे हातापायाचे ठसे दिसतील. अगर एखादा कुठला दुसरा प्राणी व्हायचा असला तर त्या प्राण्याचे ठसे दिसतात. तर ही मित्रांनो ते ती माणसाचं काय जीवनात काय झालेलं आहे, कुठं गेलेलं आहे, आत्मासंघ बाबा ती त्या घरच्याला ते कसं बघायचं आहे, एक आत्मासंघ मृत्यू आत्मासंघ प्रवेश काय करणार आहे हे कळतं. तर ह्याचं कसं असतं मित्रांनो, माणूस मृत्यू झाल्यानंतर त्याला पिंड पाडूस तर आत्मा ह्याच्याच गा घराच्या आसपास भोवती फिरत असतो. आणि ज्या टायमाला याची दशक्रिया वगैरे सगळे कार्यक्रम व्यवस्थित पार पडल्यानंतर पितृदेवाभवामध्ये ह्याची त्याच्यातून योग्य पिंड योग्य सगळी विधिवत झाल्यानंतर त्याला दुसरा जन्म भेटत असतो मित्रांनो. जर व्यवस्थित जर काही कुठल्या गोष्टी अडचणी आल्या, पिंडदान ही व्यवस्थित नाही जर पडले गेलं तर तो आत्मा या भूतयोनीत, पिशाच योनीत, कुठल्याही अशा योनीमध्ये, भरपूर योनीचे नाव आहेत, आपल्याला काही सांगणं व्हायचं नाही, त्या योनीत ही एखादा आत्मा अडकून राहतो. मग त्या आत्म्याला काहीतरी कुठला तरी मार्गानं, आता काय होतं मित्रांनो, समजा एखादा आत्मा फिरत असताना त्याला कळतं की ही माणूसाला जर आपण धरलं पकडलं तर ही कुठंतरी चांगल्या माणसाकड बामणाकड कोणाच्या दिवस जाईल आणि मला ह्या आत्म्यातून मुक्तीचा मिळवेल, म्हणून ते एखाद्याच्या शरीरामध्ये घुसायचा प्रयत्न करतो. त्याला भूत लागलं म्हणते, खवीस लागला म्हणते, हाडूळ लागली, काय लागली, म्हणजे ती का लागत आहे? लागायचं कारण म्हणजे त्याचा एक उद्देश असतो की मला ह्या योनीमधून मुक्तता मिळवेल. नाही जर आपण अशी मुक्तता मिळवली तर आपली सूर्य चंद्र येतोवर आपल्याला मुक्तता कोण देणार नाही. म्हणून ती वाईट आत्मा एखाद्या माणसाला जी लागायचं कारण आहे तेवढंच असतं मित्रांनो. म्हणून ती आत्मा ह्याच्या त्याच्या शरीरावर हल्ला करून अगर कोणाला त्रास करून ती कुठेतरी हुडकीत असतो की ह्या आपल्याला ह्या भूतयोनीतून आपल्याला पितृदेव भाऊ म्हणजे आपल्याला मोहरी जायचं आहे, मोहरच्या योनीत जायचे चांगल्या, म्हणून ती जी दस काही जे कुठली विधिवत सर्व कार्यक्रम करायला पाहिजेत, म्हणजे त्या आत्म्याला एक मुक्ती मिटत भेटत असते. तर तुम्हाला दहाव्या दिवशी तुम्हाला मग ते डाल उघडून तुम्हाला त्याच्यातून तुम्हाला ठसे दिसते ती मोहरच्या कुठल्या जन्माला जाणार आहे. तर ही बघा एक मृत्यू मृत्यू झालेल्या माणसासंग एक संपर्क साधायचा साधा आणि सोपा एक उपाय आहे. फक्त हे तुम्हाला उपाय करताना दहाव्या दिवशीच करायचं आहे, इरवारी करता येत नाही मित्रांनो. परत एक दहावा संपून गेला तर परत तुम्हाला करता येत नाही का, परत ती आत्मा कुठेतरी भूत येऊन येत दुसऱ्या जन्माला गेलेला असतो, त्याच्यामुळे ती परत तिथे येऊन ते तशी आपल्याला दाखवू शकत नाही. फक्त आपल्याला ही जी करायचं आहे ते फक्त दहाव्या दिवशीच करायचे आहे उपाय. म्हणून आत्मासंग मेलेल्या माणसांग संपर्क साधण्यासाठी साधा आणि सोपा एक तोडगा मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण लवकर दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला नमस्कार, राम राम.